मित्रांनो, इतर तुमच्यासाठी काय विचार करतात त्यापेक्षा तुम्ही स्वतःसाठी काय विचार करतात, कोणत्या प्रकारचा विचार करतात हे जास्त महत्त्वाचं ठरत असतं. लोकं काय म्हणतील या गोष्टीचा तुम्ही सतत विचार करत असता की मी हे केल्यानंतर लोकं काय म्हणतील, मी जर डान्स करतो तर लोकं काय म्हणतील, मी जर कोणत्या वेगळ्या शाळेत जातो आहे तर लोकं काय म्हणतील, मी जर हे काम करतो तर लोकं काय म्हणतील. या सर्व गोष्टींचा तो तुम्ही विचार करत राहिला की लोकं काय म्हणतील, तर तुम्ही काय म्हणता स्वतःसाठी हे तुम्हाला कधी कळणारच नाही. मित्रांनो, लोकं काय म्हणतील या जर गोष्टीवरती जग चालत असतं तर जगामध्ये अशा काही गोष्टी घडल्याच नसतात की ज्या लोकांना आवडत नाहीत. प्रत्येक गोष्टी जगामध्ये घडत आहेत ज्या लोकांना आवडत नसून पण तुम्हाला स्वतःला आवडतात आहे. भरपूर अशी लोकं आहेत जे पुढे आलेले आहेत, जे प्रसिद्ध लोकं आहेत, त्यांच्याही लहानपणी त्यांना लोकं म्हणायची तू असं करतोय, तू तसं करतोय, तू हे करू नको, तू ते करू नको. पण जेव्हा जर त्यांनी त्यावेळेस विचार केला असता की लोकं काय म्हणतील, तर त्या गोष्टीचा त्या व्यक्तीवरती किती परिणाम झाला असता आणि जर त्या व्यक्तीने जर ती गोष्ट केलीच नसती तर तो प्रसिद्ध झालाच नसता. तर मित्रांनो, आपल्यामध्ये भरपूर अशी लोकं असतील की अशा लोकांचा विचार करत असतील. तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ रिलेट होत असेल, तुम्हीही स्वतः अशा प्रकारचा विचार करत असाल की हे शेजारी आहेत माझे ते काय म्हणतील, ते फ्लॅटवाले आहेत माझे ते काय म्हणतील, ते गाववाले आहेत माझे ते काय म्हणतील, किंवा हे घरातले आहेत माझे ते काय म्हणतील, किंवा लोक काय म्हणतील. या लोक काय म्हणतील यामुळे जगामध्ये 80% लोक पुढे जातच नाहीत. तर त्यामुळे आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. लोकं काही म्हणू देत, लोकं काय आयुष्यभर म्हणतच राहतील, त्यांचं कामच असतं. लोगों का काम है कहना, तर लोगों का काम है कहना तो उन्हें कहने दो. पण आणि आपल्याला हे काम आहे, आपलं जे काम करतो आपण ते प्रामाणिकपणे काम करून आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, आपल्याला प्रसिद्धी मिळवायची आहे, आपल्याला पैसे कमवायचे आहेत. जर तुम्ही पैसे कमवण्याच्या या शर्यतीमध्ये मागे राहिलात तर हेच लोकं तुम्हाला म्हणतील की या मुलाकडं, या व्यक्तीकडे पैसे नाही आहेत, हा असाच करतो, हा तसाच करतो, हा गरिबीमध्ये राहतो. जर या लोकांचा तुम्ही विचार करत राहिला तर. पण जेव्हा तुम्ही या लोकांचा विचार करणं सोडून देणार, त्यावेळेस जेव्हा पैसा येणार तुमच्याकडं तेव्हा हीच लोकं तुमची नावं काढायला ही पुढे येतील. तर असं नाही आहे की मित्रांनो मी तुमच्या त्या लोकांबद्दल भडकवतोय असं नाही आहे, पण तुम्हाला त्या लोकांबद्दल विचार कधी करायचा आहे, जेव्हा आपल्याला प्रसिद्धी मिळेल, आपल्याकडे पैसा येईल, त्यावेळेस त्या लोकांचा विचार करायचा आहे की लोकांना आपल्याकडून काय मिळू शकतं, आपण लोकांपर्यंत कोणती मदत पोहोचू शकतो, या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. पण तोपर्यंत आपल्याला विचार करायचा नाही या लोकांचा, या अशा लोकांचा विचार करायचा नाही की ती नावं काढतात, ती आपला पाय खेचण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, त्या गोष्टींमधून आपल्याला काय मिळणार आहे त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. मित्रांनो, जाता जाता एक खरी गोष्ट सांगू का, ही लोकं असतातच नावं ठेवण्यासाठी आणि हे आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. लोकं ही नावं ठेवत असतात आणि नावं काढतही असतात. तर त्यासाठी आपल्याला आपलं काम करून पुढे जायचं असतं, आपल्याला कामाने दाखवून द्यायचं असतं की आपण काय करू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल, हा व्हिडिओ तुम्हाला रिलेट झालेला असेल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या या घरातल्या मंडळींनाही शेअर करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर तेही लोकांचा विचार करणं हे सोडून देतील. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर जुने असाल तर सबस्क्राईब करून ते घंटेचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रथम हा व्हिडिओ पोहोचू शकेल. तर नक्कीच मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच विचारांसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.